राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड यांना शहर मध्य विधानसभेची उमेदवारी मिळावी अशी मागणी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार हे किंगमेकर ठरले. महाविकास आघाडीचे 30 उमेदवार विजयी झाले. अहिल्यादेवी नगर इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा रौप्य महोत्सव आणि नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शरद पवार यांनी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आदेश दिले की विधानसभेच्या तयारीला लागा. शरद पवार यांनी नगर इथं विधानसभेचा नारळ फोडला. या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी उपमहापौर प्रमोद गायकवाड यांच्या कार्यकर्त्यांनी बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी विधानसभा शहर मध्यची उमेदवारी प्रमोद गायकवाड यांना मिळावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली.
तिकीट पण मिळालं आणि दादा निवडून पण येतील. काय आपण सर्वांनी मिळून आपली सगळ्यांची ताकद आपण दादाच्या मागे उभा लावायच्या मागे आणि दादा निवडून असं तर आपलं न निवडून येतं पण आपलं काम होतात, पण निवडून आल्यानंतर आपले किती काम होतील ह्याचा पण विचार करा.
कारण का की प्रमोददादा गायकवाड यांचं कार्य या क्षेत्रामध्ये सर्व जाती धर्माचे लोक इथं राहतात. मोची समाज म्हणा, ढोर समाज म्हणा, मातंग समाज म्हणा, लोधी समाज म्हणा, हे सर्व जाती धर्माचे लोक दादांना ओळखतात व दादांचं कार्य ह्या विभागामध्ये चांगलं आहे. प्रत्येक अडीअडचणी लोकांच्या जातात. तरी माझं म्हणणं असं आहे की बाबा दादांना हा आपल्या राष्ट्रवादीतर्फे फक्त तिकीट मिळावं एवढं बोलून माझी संपवतो.
दादा गायकवाड यांच्या नावाने पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याचं काम आदरणीय दादांनी केलं आहे. आपण प्रत्येक कार्यकर्त्याने एक मनात असं ठरवलं पाहिजे की प्रत्येकाने हे तिकीट याच असं नाही, हे तिकीट आपल्याला मिळणार हे 100% गॅरंटी आहे. प्रत्येक कार्यकर्त्याने प्रत्येकाच्या भागातून प्रत्येकाच्या मोहल्ल्यामधून आपण काम केलं पाहिजे. प्रत्येकाने आपण एक मताने एक दिलानं काम करावे दादा हे.
तर प्रमोद गायकवाड म्हणाले की शरद पवार आणि महाविकास आघाडी काय निर्णय घेईल त्याचं आम्ही पालन करू. दुसरा उमेदवार दिला तरी तन मन धनानं काम करू आणि उमेदवार निवडून आणू असं स्पष्ट केलं.
विधानसभा मतदारच्या माध्यमातून मी इच्छुक आहे आणि इच्छुकाच्या माध्यमातून माझे जे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्याला एकत्र बोलवून त्यांचा राय मसला घेण्यासाठी आज फार मोठी महत्त्वाची बैठक मी आता बोलवलेली आहे. या बैठकीच्या माध्यमातून आदरणीय शरद पवार साहेबांना, प्रदेशाध्यक्षांना पक्षाच्या माध्यमातून आम्ही विनंती करणार आहे, 249 विधानसभा हा विधानसभा राष्ट्रवादी पक्षाला सोडावी अशी आम्ही पक्षाच्या माध्यमातून विनंती करणार आहे.
या बैठकीला मोची समाजाचे अध्यक्ष हणमंतू सायबोळू, लोधी समाजाचे अध्यक्ष घनश्याम शिवसिंगवाले, श्याम म्हेत्रे, PG ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.